गेल्या दोन वर्षापासून कोरोनाच्या संकट काळामुळे कोणत्याच प्रकारचे धार्मिक उत्सव हे होत नव्हते परंतु आता कोरोना या विषाणूचा प्रसार कमी झाल्याने महाराष्ट्र राज्यात कोरोनाचे निर्बंध हे शिथिल करण्यात आले आहेत त्यामुळे सर्व उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरे करण्यात येऊ लागले अशाच प्रकारचा उत्सव ऐरुली सेक्टर पाच दक्षिणमुखी हनुमान जयंती सोहळ्याला भाविकांचा पाहायला मिळाला आहे साजरा करने साथी का आनी खाली। हा उत्सव साजरा करण्यासाठी समाजसेविका ऍडव्होकेट संध्या सावंत व दक्षिणमुखी हनुमान आणि शनी मंदिराचे ट्रस्टी यांच्या मार्गदर्शनाखाली हनुमान जयंती सोहळा हा कोरोनाच्या दोन भक्तिभावाने आणि उत्साहाने साजरा करण्यात आला या उत्साहाला प्रमुख पाहुणे म्हणून ऐरोली मतदारसंघाचे प्रथम आमदार संदीप नाईक शिवसेनेचे माजी विरोधी पक्षनेते विजय चौघुले जिल्हा अध्यक्ष अनंत सुतार प्रमुख मनोज हदकर उपचर प्रमुख राजू पाटील माजी नगरसेवक अशोक पाटील समाजसेवक शिवाजी खोपडे अंकुश सोणवणे समाजसेविका निगडी तापोड यांच्यासह अनेक मान्यवर व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून संकटमोचन हनुमानाची यथोचित पूजा अर्चा केली तसेच शनीदेवता आणि सत्यनारायण महापूजेचे दर्शन देखील घेतले यावेळी आलेल्या पाहुण्यांच्या मंदिराच्या पदाधिकाऱ्यांनी शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला यावेळी दर्शनासाठी आलेल्या हजारो भाविकांनी रांगेत दर्शन महाप्रसादाचा लाभ देखील घेतला हा उत्सव यशस्वी करण्यासाठी त्रस्ती जगन्नाथ लाड रवी सावंत अशोक कदम प्रभाकर सावंत शांताराम सावंत शरद सावंत सचिव उदमले गणेश नाईक नाना जांभळे प्रकाश जाधव सुजाता लाड विद्या ठाकूर स्नेहा सावंत गीता जांभळे वर्षा कदम मंदा कदम विजय सावंत रामचंद्र गुप्ता या सर्वांचे विशेष असे सहकार्य लाभले या विषया करून आपण पाहिलं की दरवर्षी दोन हजार तीन साली दक्षिण हनुमान मंदिराची स्थापना झाली त्यानंतर शनी मंदिराची स्थापना झाली आणि तेव्हापासून कायम इथे गरजे असते आणि कायम हनुमान मंदिर साजरा केली जाते परंतु माझी दोन वर्षी याच्यामध्ये खंड पडल्यामुळे यावर्षी पाहिलं तर भरपूर गर्दी झालेली आहे ती सकाळपासून सकाळी सत्यनारायणांची पूजा झाली त्याच्यानंतर आता दुपारपासून भजन कीर्तन चालू आहे सर्व प्रभागातील लोकांचं आणि अशा परिस्थितीमध्ये सकाळपासूनच आपण पाहतो तर आज सकाळी जाणवलं की ही जी गर्दी आहे हे दोन वर्षानंतर भावी बाहेर पडलेत आणि हनुमंताचं मंदिर इकडे जवळपास ऐलीमध्ये नसल्यामुळे ला ला हो साथ साथ ही गर्दी आपल्याला पाहायला मिळते दरवर्षी तीन ते चार हजारापर्यंत गर्दी होती असा आमचा अंदाज होता परंतु यावर्षी सहा सात हजारापर्यंत जाईल कारण आमचं जे मंदिर आहे त्याच्यापासून बाहेरच्या रोड पर्यंत आणि रोडच्या बाहेरही गर्दी दिसते त्याच्यावरून दिसतंय आणि आज महाप्रसादही आहे दरवर्षी असतो आणि आज महाप्रसादालाही भरपूर गर्दी झालेली आहे त्यामुळे हे भाविक भरपूर आलेले आहेत आणि भाविकांना हनुमंताचं दर्शन आणि आशीर्वाद हे सगळं चालू आहे आणि असंच कायम राहो अशी भगवंताकडे आम्ही प्रार्थना करतो सगळ्या भाविकांचे जे काही मनोकामना आहेत त्या देवाने पूर्ण करोत आणि हे जे मंदिर आहे हे कायमस्वरूपी इथे ही वास्तू राहो आणि सर्वांना दर्शन दरवर्षी मिळो आणि देवा सगळ्यांचे जे इच्छा मनोकामना पूर्ण होत अशी मी हनुमंताकडे मागणी मागते सर्वांच्या वतीने देवा हे सर्व सर्वांचे जी काही इच्छा आहेत आणि हे जे कोरोनाचं जे संकट आलंय ते असं संकट परत कोणावरही येऊ नये जगामध्ये अशी आणि हे दुसरं कोणतंही संकट येऊ नये आणि सर्वांना सुखी ठेव अशी मी प्रार्थना करते दक्षिणमुखी हनुमान मंदिरातर्फे सर्व भाविकांचं इथे स्वागत झालेलं आहे आणि आज शनिवार आहे शनिवारी हनुमान हनुमानाचं खूप महत्व असतं त्याचं औचित्य साधून आज भाविकांनी गर्दी केलेली आहे आणि दक्षिण कमिटी जी आहे ती अतिशय म्हणजे पंधरा दिवस सातत्याने प्रयत्न म्हणजे एवढी मेहनत घेत आहे आणि त्याचं आज संपूर्ण मेहनतीचं फळ मिळालेलं असं म्हणते ऍडव्होकेट संध्या सावंत यांचा या मंदिरासाठी खूप मोठा हातभार असतो आणि त्यांना वेळ नसला तरी ते वेळ काढून संपूर्ण नियोजन आणि कारभार पाहत असतात आणि करोना काळाचं एक उदाहरण दिलं करोना काळामध्ये जगातील महामारी होती या महामारीच्या संकटातून आपण तरुण आज सुंदर पैकी हनुमान जयंती साजरी करीत आहोत याच सर्व श्रेय या हनुमान भक्तांना जात आहे आणि दक्षिण दक्षिणमुखी हनुमान मंदिराच्या सर्व उत्सव कमिटीला जात आहे पुनशे एकदा मी सांगू इच्छिते की ऍडव्होकेट संध्या सावंत यांचा या हनुमान जयंतीला आणि संपूर्ण भाविकांना त्यांची शुभेच्छा आहे आणि असंच संपूर्ण कमिटी आणि हे मंदिर कायमस्वरूपी राहावं हो, अशी ईश्वर चरणी प्रार्थना करते जय जय महाराष्ट्र